नमस्कार. आज तारीख आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि आपण आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या काय म्हणतात त्याला निवडक आणि महत्त्वाच्या घडामोडींवर जरा बोलणार आहोत.
हो, म्हणजे दिवसभरात जे काही घडलंय, जी माहिती आपल्याकडे आहे, त्यातून काय महत्वाचं समोर येतंय आणि त्याचे परिणाम काय असू शकतात हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हं. अगदी.
तर सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं, ऊर्जा क्षेत्राशी संबंधित आहे.
अच्छा, कोणती?
कोल्हापूर आणि सांगली दोन्ही जिल्ह्यात मिळून तब्बल अठ्ठ्याऐंशी गावांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पांसाठी जागेचा शोध सुरू झालाय म्हणे.
हं. अठ्ठ्याऐंशी गावं, ही संख्या खरंच मोठी आहे. म्हणजे फक्त शहरांपुरतं नाही तर.
हो ना, अगदी गावांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न दिसतोय.
हं.
भविष्यातल्या ऊर्जेसाठी हे महत्वाचं पाऊल आहे, नाही का?
नक्कीच. आणि विकेंद्रित ऊर्जा निर्मितीच्या दिशेनं हेच चांगलं आहे. पण अर्थातच जागा मिळणं, ती योग्य असणं आणि मग तिथून वीज ग्रीडला जोडणं, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरणार आहेत. म्हणजे हे सोपं नाहीये. बरोबर. पण सुरुवात झालीय हे महत्त्वाचं. आता दुसरा मुद्दा विकासाचाच आहे, पण शहराच्या हद्दवाढीबद्दल.
हां, कोल्हापूर शहराची हद्दवाढ हा विषय तर खूप वर्षांपासून चर्चेत आहे.
हो, तर पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितलंय की यातल्या ज्या काही कायदेशीर अडचणी आहेत त्या दूर करण्यावर आता शासनाचा भर आहे.
अच्छा, म्हणजे आता त्याला गती मिळेल अशी अपेक्षा आहे. तर शहराच्या नियोजित विकासासाठी हद्दवाढ गरजेची असते अनेकदा, पण पण त्यात स्थानिक लोकांचे प्रश्न असतात, प्रशासकीय आव्हानं असतात, म्हणजे नुसती घोषणा करून नाही भागत.
पण काय?
आता शासन अडचणी दूर करणार म्हणतंय, हे चांगलं आहे. बघूया प्रत्यक्ष काय होतंय.
हे झालं विकासाच्या बाबतीत. पण दुसरीकडं एक चिंताजनक बातमी पण आहे, अपघाताची.
कुठे? काय झालं?
पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर गोकुळ शिरगावजवळ एक कंटेनर पलटी झालाय. M H twenty G C eighty sixty three number आहे त्याचा. ट्रान्स ग्लोबल लॉजिस्टिक्सचा होता म्हणे.
अरे बाप रे! आणि चालक वगैरे सुरक्षित आहेत का?
प्रश्न महामार्गांवरील सुरक्षा, अवजड वाहनं आणि अ, हे मद्यपान करून गाडी चालवणं.
अगदी. हे खूप गंभीर आहे. वारंवार असे अपघात होत आहेत. यावर खरंच काहीतरी ठोस उपाययोजना व्हायला हवी. फक्त चालकाची चूक की अजून काही कारणं आहेत हे पण तपासायला हवं.
बरोबर. आता थोडं सामाजिक आणि राजकीय विषयाकडे वळूया. प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरण आठवतंय?
हो, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, त्यांच्यावर शाईफेक झाली होती.
अगदी. तर त्याचे पडसाद कोल्हापुरात उमटलेत. मराठा समाजातर्फे त्याचा निषेध करण्यात आला.
अच्छा, कोल्हापुरात निषेध झालाय तर?
हो, शिवभक्त प्रवीण गायकवाड, महाराष्ट्र तुमच्या सोबत अशा घोषणा वगैरे देण्यात आल्या. म्हणजे समाजातली प्रतिक्रिया दिसते यातून.
हे बघा, कोणतीही घटना घडली की त्यावर समाजात प्रतिक्रिया उमटतेच. निषेध करणं, एकत्र येणं, घोषणा देणं ही मत व्यक्त करण्याची एक पद्धत आहे. त्यातून समाजाची भावना आणि एकजूट दिसून येते.
हम्म.
आता शेवटची एक बातमी घेऊया, जी थोडी वेगळी आहे, आर्थिक आणि कायदेशीर प्रक्रियेशी संबंधित.
बर.
अक्षता साडी सेंटर म्हणून आहे, त्याचे सागर खियाणी त्यांच्याकडून काही थकबाकी होती, सुमारे दोन लाख चार हजार रुपयांची.
अच्छा, वसुली प्रकरण आहे तर.
हो, तर त्या वसुलीसाठी गांधीनगर, करवीर इथे लक्ष्मीबाई खियाणी यांची एक मिळकत आहे, ती जप्त करण्यात आली आहे.
अरे!
म्हणजे प्रॉपर्टी जप्त केली आहे.
हो, मिळकत क्रमांक सत्तावीसशे तेरा आहे. क्षेत्रफळ आहे सुमारे अठ्ठ्याहत्तर चौरस मीटर, म्हणजे अंदाजे आठशे चाळीस चौरस फूट.
आणि आता पुढे काय?
तर तहसीलदारांनी सूचना दिली आहे की जर एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत ही रक्कम भरली नाही, तर त्याच दिवशी म्हणजे एकोणतीस जुलैला सकाळी अकरा किंवा दुपारी तीन वाजता करवीर तहसील कार्यालयात त्या मिळकतीचा जाहीर लिलाव होईल. कसे कायदेशीर चौकटीत हाताळले जातात.
अगदी.
तर बघा, आज आपण किती वेगवेगळ्या विषयांना स्पर्श केला. सौर ऊर्जा प्रकल्प, शहराची हद्दवाढ,
महामार्गावरचा अपघात, सामाजिक प्रतिक्रिया आणि आर्थिक वसुलीची कायदेशीर प्रक्रिया.
एकाच दिवसात कोल्हापूरच्या किती वेगवेगळ्या बाजू समोर आल्या.
खरंय. आणि मग मनात विचार येतो की या सगळ्या वरवर वेगळ्या वाटणाऱ्या गोष्टी, म्हणजे विकासाचे प्रयत्न आणि त्याचवेळी होणारे अपघात,
किंवा सामाजिक मतप्रदर्शन आणि दुसरीकडे चालणारी कायदेशीर वसुलीची प्रक्रिया.
हो, हे सगळं एकाच शहराच्या, एकाच जिल्ह्याच्या आयुष्यात कसं एकत्र घडत असतं आणि या सगळ्याचा मिळून त्या ठिकाणावर, तिथल्या लोकांवर काय परिणाम होत असेल.
हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.